नमस्कार, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज छान असा नामदेव महाराजाचा अभंग म्हणणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी. पाय हरीचे पाय हरीचे पाय हरीचे पाय हरीचे पाय हरीचे न सोडी, पाय हरीचे न सोडी. देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी. क्लेश हो नाना परी, क्लेश हो नाना परी, मुखी राम कृष्ण हरी, मुखी राम कृष्ण हरी, मुखी राम कृष्ण हरी, मुखी राम कृष्ण हरी, मुखी राम कृष्ण हरी. देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी. नाचू वैष्णवाचे मेळी, नाचू वैष्णवाचे मेळी, हाक विठ्ठल आरोळी, हाक विठ्ठल आरोळी, हाक विठ्ठल आरोळी, हाक विठ्ठल आरोळी, हाक विठ्ठल आरोळी. देह जाओ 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 हेची घडी, देह जाओ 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 हेची घडी. नामा म्हणे विठोबासी, नामा म्हणे विठोबासी, जेते घडो या देहासी, जेते घडो या देहासी, जेते घडो या देहासी, जेते घडो या देहासी, जेते घडो या देहासी.
देह जावो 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 हेची घडी, देह जावो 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 हेची घडी. पाय हरीचे, पाय हरीचे, पाय हरीचे, पाय हरीचे, पाय हरीचे न सोडी, पाय हरीचे न सोडी. देह जावो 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 हेची घडी, देह जावो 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 हेची घडी, देह जावो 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 हेची घडी. धन्यवाद.